नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात वैभव पाटील यांनी भाजपा प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदाच जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. तिरंगा रॅलीच्या माध्यमातून पाटील गटाचे शेकडो कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरलेत. ऑपरेशन सिंदूरमध्ये दमदार कामगिरी करणाऱ्या भारतीय सैन्याला या रॅलीच्या माध्यमातून सलामी देण्यात आली आहे. माजी नगरसेवक अनिल म बाबर आणि पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही भव्य रॅली काढण्यात आली आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
हर घर तिरंगा, तिरंगा, घरोघरी तिरंगा, प्रत्येक घरी तिरंगा. आसमान को पाना है, आसमां से आगे जाना है.
नए भारत की नई
विटा शहराचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला आहे. वैभव पाटील यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर शहरात अद्याप कोणताही मोठा कार्यक्रम झाला नव्हता. त्यामुळे पाटील गटाकडून ऑपरेशन सिंदूरच्या अभूतपूर्व यशानिमित्त भारतीय सैन्याच्या तीनही दलांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी विटा शहरात भव्य तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीला विटा शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे पाहायला मिळाले.
ಮನೆ ಮನೆಗೂ ತ್ರಿವರ್ಣ.
இல்லமெங்கும் வண்ணக்கொடி, வீடுகள் தோறும் हर घर तिरंगा.
India, India.